बऱ्याच दिवसांच्या अचानक मध्ये भयानक पिक्चर बघायचा प्लॅन झाल्यावर निघलो धर्मवीर टू पिक्चर बघायला थिएटरला.
ला
पावसाळ्यान उन्हाचा असं काही तडाखा पारलेला जसं की मे महिन्यात चालू आहे. म्हणून शा उन्हान चक्कर येऊन पाराच्या आधी उसाचा रस पिऊन शान जिगू बायला गाडीवर बसून शा निघलो. तवरे अर्ध्या रस्त्याला गेल्यावर बाईला दोन वेळा गाडीवल्या उतरून चालत पाठवला.
आर ला
मग काय, बाराच्या पिक्चरला नेहमीप्रमाणे लेट, पण थेट अर्धा पिक्चर संपल्यावर पोहोचलो. तवरेन या थिएटर मधल्या पुढच्या शोची सगळी तिकिटा बुक झाल्यानं असं समजल्यावर मुकास दुसऱ्या मॉल मधल्या थिएटरची तिकीटा ऑनलाईन बुक करून शा पार्किंगचं फुकटचं तीस रुपये घालून शा पोहोचलो दुसऱ्या मॉलमध्ये.
मु न बी
त्या मॉलमध्ये पोहोचल्यावर पायऱ्यांची मशीन बंद असं समजल्यावर special V I P lift book करून शा पोहोचलो थिएटरमध्ये.
डी
तवरंग गर्दी वारल्यावर संगीत खुर्ची सारखी आपली जागा गायब व्हायच्या आधी घुसलो थिएटरमध्ये.
बी
इकडं अर्धा पिक्चर संपायला आला तरी ये बाई अजून बॅटरी पेटूनच्या खुर्च्याच गवशीत होत. तवरंग इंटरव्हल झाल्यावर लोक अशी काही बाहेर निघली जशी की शाळेची मधली सुट्टीच झाली. मग काय, त्या मधल्या सुट्टीन दोन समोशांची किंमत शंभर रुपये बघल्यावर घेतलेला पॉपकॉर्न वापस देऊन ना पिक्चर बघून शा दुर्गाडीच्या जत्रेंचं पालणं बघित निघलो घरा. ना आपला ब्लॉग कसा वाटला कमेंटमध्ये जत्रा चालू व्हायच्या आधी सांगा.